न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज मराठी युट्यूब चॅनल. परंडा येथे वयोवृद्ध यांना जीवन उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एडीआयपी योजनेअंतर्गत दिव्यांग व वयोवृद्ध यांना विविध जीवन उपयोगी साहित्याचे वाटप आमदार राणा(दादा) पाटील, माजी आमदार सुजीतसिंह ठाकुर यांच्या नेतृत्वाखाली परंडा पंचायत समिती कार्यालय येथे उत्साहात पार पडले. यावेळी यावेळी परंडा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संतोष नागटिळक, सहाय्यक गट विकास अधिकारी मोहन राऊत, माने प्रमुख पाहुणे भाजपा किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष संतोष सूर्यवंशी, भाजपा जिल्हा सरचिटणीस विकास कुलकर्णी, दिव्यांग उद्योग समूहाचे अध्यक्ष तानाजी घोडके, तालुका अध्यक्ष तानाजी सांगडे, महादेव बारसकर, दिव्यांग भाजपा आघाडी जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल गायकवाड, एलियमको डॉक्टर किरण परवा, डॉक्टर विजय मारकड, भाजप युवा मोर्चा रामकृष्ण घोडके, सूरज काळे उपस्थित सर्व दिव्यांग वयोवृद्ध नागरिक यांना केळी सफरचंद देण्यात आले. वरील मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम परंडा पंचायत समितीमध्ये उत्साहात पार पडला. कार्यक्रम यशस्वीसाठी दिव्यांग उद्योग समूहाचे अध्यक्ष तानाजी घोडके, विठ्ठल गायकवाड यांनी परिश्रम घेतले.